श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, फार कमेंट येत आहेत की ताई आमचा उद्योगधंदा चालण्यासाठी काहीतरी उपाय सांग. तर पहा, उद्योग छोटा असो मोठा असो याला महत्त्व नसतं. तो उद्योग आहे, तो व्यवसाय आहे, तो तुम्ही करताय याला महत्त्व असतं. कारण प्रत्येक छोटा असो किंवा मोठा असो, कोणताही उद्योग व्यवसाय करण्यासाठी त्याला मेहनत खूप गरजेची असते. त्याला खूप रात्रंदिवस मेहनत करावी लागते. अगदी चहाची टपरी असो किंवा कटलरीचं तुमचं दुकान असो किंवा तुमचं छोटंसं पार्लर असो, केक शॉपी असो किंवा मोठा मॉल असो, तुमचं मोठं हॉटेल असो, मोठा कपड्याचा बिझनेस असो, काहीही असो, पहा छोटा असो मोठा असो, प्रत्येक व्यापाऱ्याला असं वाटतं किंवा प्रत्येक जो कोणी तो उद्योग व्यवसाय करतो प्रत्येकाला असं वाटतं की आपला उद्योग व्यवसाय जो आहे तो झपाट्याने वाढावा, त्यामध्ये आपल्याला कीर्ती संपन्न व्हावी किंवा त्यामध्ये आपलं नाव अगदी वरपर्यंत जावं असं प्रत्येकाला वाटतं. कारण तो त्यासाठी मेहनत घेत असतो, तो तितका पॉझिटिव्ह असतो, तो त्याचं पूर्ण एफर्ट त्याला लावत असतो. भले तो पैसा असो, भले ही शारीरिक मेहनत असो, कष्ट असो, काहीही असो. आणि उद्योग व्यवसायाच्या बाबतीत असं असतं की फक्त एक जण झटत नसतो. उद्योग व्यवसायाच्या बाबतीत असं असतं, घरातील लहानांपासून अगदी वृद्धांपर्यंत प्रत्येक व्यक्ती त्या उद्योग व्यवसाय कसा वाढेल, कशी त्याची प्रगती होईल यासाठी मेहनत करत असतो. म्हणून प्रत्येकाला वाटतं की आपली उत्तरोत्तर प्रगती होत जावी. आज त्यासाठीच उपाय सांगणार आहे. उपाय अतिशय जालिम, अतिशय अनुभवसिद्ध असा उपाय आहे. निश्चित हा उपाय तुम्ही भरपूर दुकानांमध्येही पाहिला असेल की ती लोक हा उद्योग व्यवसाय करतात, म्हणजे हा तोडगा किंवा हा उपाय करतात, त्यामुळे त्यांचा उद्योग व्यवसाय जो आहे तो आज उच्च पदावरती आहे किंवा उच्च ठिकाणी आहे. त्यांचं जे काही दुकान असेल, हॉटेल असेल, काही असेल, मॉल असेल, तो इतका झपाट्याने वाढतो, झपाट्याने चालतो की आपण विचार करतो, अरे याने तर आत्ता आत्ता स्टार्ट केलं तरीही याचं नाव एवढं का? तर तुम्ही कधीही गेलात ना तर तिथे एक ऑब्झर्व करा. तिथे आज मी जर तुम्हाला उपाय सांगणार आहे ना, तो उपाय निश्चित त्यांनीही केलेला असेल. अगदी तो कुणालाही दिसावा अशा ठिकाणी त्यांनी तो उपाय करून ठेवलेला असतो. उपाय सांगणार आहे, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर पहा, हा जो उपाय आहे हा कोणत्याही शनिवारी तुम्हाला स्टार्ट करायचा आहे. शनिवार हा दिवस कोणताही उपाय, सेवा, तोडगे करण्यासाठी समर्पित असा दिवस आहे आणि शनिवारी केलेले उपाय कधीही खाली हात जात नाहीत, त्याचा इफेक्ट आपल्याला येतोच येतो. म्हणून हा उपाय तुम्हाला शनिवारीच करायचा आहे. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे? उपायासाठी एक काचेचा ग्लास, जे पिण्यासाठी आपण पाणी वापरतो ते, आणि एक लिंबू लागणार आहे. लिंबू एकदम ताजं फ्रेश टचटचीत असं असावं, सुकलेलं किंवा पूर्ण पिवळं झालेलं असं लिंबू घेऊ नका. अर्ध पिवळं अर्ध हिरवं जे लिंबू भेटतं असं लिंबू घ्या आणि एकदम ताजं, म्हणजे लगेच बाजारातून आणा, बाजारातून घेताना पण ताजंच घ्या.
ते लिंबू घेऊन यायचं आहे. हे लिंबू शनिवारच्या दिवशीच तुम्हाला आणायचं आहे. काचेचा ग्लास घरात असेल तो घेतला तरीही चालेल, जर काचेचा ग्लास नसेल तर काचेचा एक ग्लास विकत घ्या, कारण या उपायासाठी काचेचा ग्लासच लागणार आहे, स्टीलचा ग्लास चालणार नाही. तर हे सर्व साहित्य घ्यायचं. आता तुम्ही उद्योग व्यवसायासाठी करताय, बरोबर ना. आता काही महिला भगिनी असतील किंवा काही माझे बांधव असतील, त्यांचा उद्योग व्यवसाय घरातूनच असेल तर त्यांनी हा उपाय घरात बसून जरी केला तरी चालेल. आणि ज्यांचा कुणाचा असेल, समजा बाहेर चहाची टपरी आहे किंवा मोठा उद्योग व्यवसाय आहे, तर त्या ठिकाणी बसून त्यांना हा उपाय करायचा आहे. उपाय काय करायचा व्यवस्थित ऐका. एक काचेचा जो ग्लास आहे तो पूर्ण भरून घ्यायचा नाही, अर्ध्याला वरती पाणी, म्हणजे सांगण्याचा उद्देश असा की आता हा ग्लास आहे तर इथपर्यंत असा भरून घ्यायचा, वरचा थोडासा भाग रिकामा ठेवायचा. तर एवढं भरून ग्लासमध्ये पाणी घ्यायचं, त्या ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आणि पाणी घेऊन त्यानंतर जे लिंबू सांगितलं ते लिंबू तुम्हाला तुमच्या उजव्या हातावरती घ्यायचं आणि एक मंत्र सांगते, या मंत्राचा 108 वेळा तुम्हाला पठण करायचं. ते लिंबू अभिमंत्रित करून घ्यायचं, लिंबू हातावरती ठेवायचं. ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः असं 108 वेळा पठण करून हे लिंबू अभिमंत्रित करून घ्यायचं. हे अभिमंत्रित झालेले लिंबू हे काय करायचं आहे तुम्हाला, ते जे तुम्ही पाणी घेतलेलं आहे ग्लास भरून, त्या ग्लास भरलेल्या पाण्यामध्ये टाकण्यापूर्वी असं टाकण्याच्या पोझिशनमध्ये पकडायचं आणि हनुमान चालीसा सर्वांना माहिती आहे, एक वेळेस, फक्त एक वेळेस हनुमान चालीसेचं तुम्हाला पठण करायचं आहे. आता ताई आम्हाला लिहिता वाचता येत नाही असं तर कोणी नसेलच, जरी असाल तरीही काय करा, यूट्यूब गुगलवरती हनुमान चालीसा हे करा, सर्च करा, हनुमान चालीसा लावून द्या आणि लिंबू फक्त हे करा आणि फक्त श्रवण करा आणि ते लिंबू पाण्यामध्ये सोडून द्या. हे अभिमंत्रित झालेलं लिंबू त्या पाण्यामध्ये सोडायचं आणि एकदम तुमचा जो काउंटर आहे किंवा तुमची चहाची टपरी आहे छोटीशी, तर जिथे तुमचा गॅस स्टोव वगैरे आहे किंवा जिथे तुमचा गल्ला आहे त्या गल्ल्याच्या बरोबर वरती किंवा गल्ल्याच्या साईडला जिथे तुम्ही पैसा ठेवता ना त्या साईडला बरोबर कस्टमरला दिसेल अशा ठिकाणी तुम्हाला ते ग्लास ठेवून द्यायचं आहे. किंवा एखाद्याचं पहा मोठा काउंटर असतो त्यावरती एक ग्लास असते, त्या ग्लासच्या बरोबर खाली जरी ठेवलं, त्या काचेच्या खाली जरी ठेवलं तरी चालेल, किंवा काचेवरती जरी एका साईडला हा ग्लास जरी ठेवला तरीही चालेल. फक्त नित्यनेमाने काय करायचं आहे, नित्यनेमाने रोज तुम्हाला एक वेळा हनुमान चालीसेचं पठण करायचं, रोज एक वेळा हनुमान चालीसेचं पठण करायचं आणि एक जपमाळ 108 वेळा ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः या मंत्राची एक जपमाळ घ्यायची आहे. पहा, ज्या दिवशी तुम्ही उपायाला सुरुवात करणार त्या दिवसापासून कंटिन्यू तुम्हाला हा उपाय करायचा आहे. रोज सकाळी स्नान वगैरे करून तुम्ही तुमच्या उद्योग व्यवसायाच्या ठिकाणी गेलात की त्यानंतर काय करायचं, प्रथम आपण सर्वजण हे करतो, शटर ओपन केल्याच्या नंतर प्रथम जो मेन उंबरा आहे त्याला त्याचं दर्शन घ्यायचं, दर्शन घेऊन आतमध्ये जायचं. तुमचं जे काही झाडू वगैरे झाडू पोछा वगैरे सगळं झालं की त्यानंतर काय करायचं आहे, ह्या ग्लासमधील जे पाणी आहे निश्चित तुमच्या दुकानाच्या बाहेर एखादं तरी झाड असेल किंवा एखादी तरी कुंडी असेल, त्या कुंडीमध्ये या ग्लासमधील पाणी ओतायचं, ग्लासमधील पाणी ओतायचं आणि त्यानंतर हे ग्लास स्वच्छ धुवायचं, काचेचं ग्लास स्वच्छ धुवायचं. पुन्हा स्वच्छ पाण्याने, जे पिण्यासाठी पाणी वापरतो आपण, ते पाणी स्वच्छ भरून घ्यायचं. पूर्ण फुल ग्लास भरायचा नाही, कारण त्यामध्ये आपण लिंबू टाकणार आहे आणि आपल्याला सर्वांना आर्किमिडीजचं तत्व माहिती आहे. एखादी वस्तू पाण्यामध्ये टाकल्याच्या नंतर ती त्याच्या आकारा इतकं जागा व्यापते आणि त्यातील पाणी बाहेर पडतं. ते हे पाणी एकदम पवित्र असतं. हे पाणी आपल्याला ग्लासच्या बाहेर पडू द्यायचं नाही, म्हणून आपल्याला काय करायचं आहे, थोडं कमीच पाणी घ्यायचं, फुल भरून घ्यायचं नाही. तर ते पाणी घ्यायचं, पुन्हा ज्या ठिकाणी ठेवलं होतं त्या ठिकाणी ठेवायचं, लिंबू टाकायचं. त्यानंतर 108 वेळा तुम्हाला ओम हनुमंताय नमः हे पठण करायचं. एक वेळेस हनुमान चालिसाचं पठण करायचं, नमस्कार करायचा. काहीच नाही बोलायचं, काहीच बोलायचं नाही. अहो ब्रह्मांड नायक आहे हो, जे आपले आईबाप आहेत ते स्वामी आई आपली ब्रह्मांड नायक आहे हो, तिला काहीच सांगायची गरज नाही. जे आपल्याला हवं आहे ते ती ऑलरेडीच आपल्याला सगळं काही देत आहे, देणार आहे. फक्त विश्वास, संयम, पॉझिटिव्हिटी असणं गरजेचं आहे. उपाय करताना जर मनामध्ये येत असेल असं होईल का, असं नका मनामध्ये आणू, असं होणारच आहे, असं स्वामी करणारच आहे. हा कॉन्फिडन्स ज्यावेळेस तुमच्या मनामध्ये असेल त्यावेळेस तुम्हाला कोणताही उपाय करावं त्याची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. हा उपाय कंटिन्यू तुम्हाला करायचा आहे, कंटिन्यू. फक्त ज्यावेळेस पुढचा शनिवार येईल, ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की आता हे जे लिंबू आहे ना हे खराब होत आहे किंवा थोडंसं खराब झाल्यागत वाटत आहे, तर त्यावेळेस हे लिंबू वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्या किंवा निर्माल्यामध्ये टाकून द्या तरीही चालेल. किंवा तेही शक्य नाही तर एखादं झाड असेल तर झाडाच्या खाली जी माती आहे ते थोडासा खड्डा करा, त्या खड्ड्यामध्ये गाडून टाका. पुन्हा पुढचा जो शनिवार येईल त्या शनिवारी, म्हणजे ह्याच शनिवारी तुम्ही ते लिंबू काढून टाकणार, तर त्याच शनिवारी नवीन लिंबू आणा, नवीन लिंबू आणून स्वच्छ धुवून घ्यायचं, कपड्याने पुसून घ्यायचं आणि पुन्हा हा उपाय करा. खूप सुंदर, खूप प्रभावी असा हा उपाय आहे. किंवा शनिवारच्या दिवशी लिंबू चांगला आहे, नाही बदलायचं ताई आम्हाला, काही हरकत नाही. जी अमावस्या येईल किंवा जी पौर्णिमा येईल त्यावेळेस हे लिंबू मात्र बदलायचं आहे, आठवणीने बदलायचं आहे. कारण जी काही निगेटिव्हिटी असते आपल्या उद्योग व्यवसायातली, जी काही नजरबाधा असते, कोणी काही काळीबाधा, हे पहा सर्वच लोक आपले असतात असं नाही, त्यातील एखादा तरी नासका कांदा असतो, एखाद्याला आपण पुढे जातोय, आपली प्रगती होते, हे कुणालाच पाहवत नाही. आपण म्हणतो हा माझा तो माझा, नाही. ज्यावेळेस आपली प्रगती होती, ज्यावेळेस आपण पुढे चालतो, त्यावेळेस कोणीतरी असा येतो की तो आपला पाय खेचण्यासाठी आपली निंदा नालस्ती करतो, कुठेतरी जाऊन सांगतो हे त्याच्या दुकानामध्ये कशाला जातो, त्याचं काही एवढं चांगलं असते का, ते कुठून माल भरतं, काही करतं, त्याच्यावर विश्वास नको ठेवू. म्हणजे भरपूर लोक असं असतात. पहा, एखादा जरी पॉझिटिव्ह असेल तर 10-9 जण नावं ठेवणारे असतात. आणि कोणताही उद्योग व्यवसाय करताना हे मात्र डोक्यामध्ये ठेवायचं की आपण उद्योग व्यवसायामध्ये उतरलेलो आहोत तर आपल्याला लोकांची निंदा नालस्ती सहन करावीच लागणार आहे. आणि जो संयम ठेवतो, जो निंदा नालस्ती सहन करतो, तोच व्यक्ती पुढे जातो, तोच व्यक्ती पुढे जातो. आणि जो संयम ठेवतो तोच व्यक्ती मोठा होतो. हे मात्र माझे बोल लक्षात ठेवा, कारण कधी हार मानायची नाही. स्वामी नेहमी म्हणते, मी देणार आहे, भरभरून देणार आहे, फक्त संयम ठेव. हा उपाय तुम्ही निश्चित करा. जे कोणी तुमचे रिलेटिव्ह असतील, भले तुमचे दुकान वगैरे नसेल, तर तुम्हाला तुमच्या घरासाठी जरी करायचं असेल, तुम्ही घरामध्ये जरी हा उपाय केला तरीही चालेल. घरामध्ये सुद्धा पॉझिटिव्ह वातावरण राहील, घरातील लोकंसुद्धा बाहेर जाताना तुम्ही करू शकता. तुमच्या देवघरामध्ये जरी असा उपाय करून ठेवला तरीही चालेल. हे काही तांत्रिक मांत्रिक असं काही नाही आहे. हा खूप छान असा एक उपाय आहे, शास्त्रीय उपाय आहे. यामुळे काय होतं की आपल्याकडं लोकं अट्रॅक्ट होतात, आपल्या घराकडे अट्रॅक्ट होतात, आपल्याला समाजामध्ये मान सन्मान भेटतो, लोकं आपल्याला इज्जत देतात, आपल्याबरोबर बोलण्यासाठी तडफडतात, आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये मान सन्मान मिळण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. तुमच्याकडे लक्ष्मी अट्रॅक्ट करण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. आता पाणी आणि लक्ष्मी माता यांचा किती निकटचा संबंध आहे हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण समुद्रमंथनातून म्हणजे समुद्रामध्ये पाणी असतं, साहजिक माहिती आहे सर्वांना. आणि पाणी हे माता लक्ष्मी नव्हे तर आपल्या सर्वांनाच अतिशय प्रिय आहे. त्याचप्रमाणे लिंबू, लिंबू हे प्रत्येक देवी देवताला अतिशय प्रिय आहे, त्यातल्या त्यात माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आणि पैशाला खेचण्याचं काम हे लिंबू करतं, हे पाणी करतं, म्हणून आपल्याला हे करायचं आहे. आता ट्रान्सपरंट काचेचाच ग्लास का घ्यायचं, तर हे पण त्याचं पण एक कारण आहे. कोणतीही गोष्ट पारदर्शी असावी. पारदर्शकतेमुळे आपल्या जीवनामध्ये जो काही पॉझिटिव्ह इफेक्ट होतो तो खूप महत्त्वाचा असतो. आणि आपल्या जीवनामध्ये तो पॉझिटिव्ह इफेक्ट जर झाला तर आपली प्रगती कोणीच थांबवू शकत नाही, म्हणून तेही करायचं. पहा, आणि तुम्ही हे ऑब्झर्व करत चला, प्रत्येक जे कोणी मारवाडी असतील, तेली लोक असतील, वाणी लोक असतील, त्या प्रत्येक उद्योग व्यावसायिक जो कोणी आहे त्याच्या दुकान भले छोटं असो मोठं असो, प्रत्येकाच्या काउंटरवरती तुम्हाला हे ग्लास दिसेलच दिसेल. म्हणजे मी तर ऑब्झर्व केले, म्हणजे मला ती सवय आहे, कोणत्याही दुकानामध्ये गेलं किंवा कुठे जरी फिरायला जरी गेलं तरी पण ऑब्झर्व करायची सवय आहे, निसर्गाचा आनंद घ्यायची सवय आहे, म्हणून मी हे बारकाईने ऑब्झर्व करत असते. जस्ट आत्ता 2-3 महिन्यापूर्वी आम्ही एका हॉटेलमध्ये जेवायला गेलो होतो. हॉटेलचं नाव खूप मोठं आहे, इथं नाव नाही सांगणार, खूप मोठं हॉटेलचं नाव आहे. त्या टेस्ट वगैरे पण छान असते. आता त्यांनी नवीन हॉटेल हे केलेले, म्हणजे रिन्युअल केलेलं आहे, तर तिथे सुद्धा मी हा उपाय पाहिला. त्यानंतर ना अजून एका कपड्याच्या दुकानामध्ये मॉलमध्येच गेलो होतो, तिथे सुद्धा मी हा उपाय पाहिला, म्हणजे भरपूर ठिकाणी पाहिला. तर हा उपाय खरंच खूप महत्त्वाचा आहे. निश्चित तुम्हीही करा, इतरांनाही सांगा, जेणेकरून त्यांच्याही उद्योग व्यवसायामध्ये वाढ होईल आणि तेही भरभरून आशीर्वाद तुम्हालाही देतील. तुमचे जे कोणी रिलेटिव्ह असतील, मित्रपरिवार असेल, त्यांच्यापर्यंत व्हिडिओ निश्चित पोहोचवा. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जे जे स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.